नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. चला तर जाणून घेऊया आजचा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये काय टोमॅटो बाजारभाव आहे. यामध्ये नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, त्याचबरोबर अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभावाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. बघा, गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं असेल तर टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी बाजारभाव आज पनवेल या ठिकाणी साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल, त्याचप्रमाणे कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, नाशिक असेल, पनवेल असेल, अहिल्यानगर असेल, सातारा असेल, या वाई असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव बघणार आहोत. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल, टोमॅटो बाजारभावाचे डेली अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये अजून वाढ होणं अपेक्षित आहे. याचं सर्वात मोठं कारण जे आहे ते कारण असं आहे की मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. करप्या रोगाने मोठ्या प्रमाणात टोमॅटोला अटॅक केलेला आहे. आता अशा परिस्थितीमध्ये टोमॅटोचे बाजारभाव कसे असणार आहे सविस्तर आपण माहिती बघणार आहोत. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल, रोजच्या रोज टोमॅटोचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला टोमॅटो बाजारभाव बघायचा आहे. खेड चाकण मार्केट तीनशे तीस क्विंटल अवकाले एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव टोमॅटो मार्केटचा खेड चाकण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर दहा ते वीस रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटोचा खेड चाकण या शहरातला बाजारभावाचा अपडेट आहे. त्यानंतर पुढील मार्केट आहे मुंबई मार्केट आठशे पंधरा क्विंटल अवकाले पंधराशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे पंधरा ते पंचवीस रुपयापर्यंतचा आजचा मुंबई या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट आहे. सोलापूर मार्केट तीनशे पन्नास क्विंटल अवकाले तीनशे रुपये ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये. सरासरी दर तीन रुपये ते पंधरा रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. पनवेल मार्केट सहाशे वीस क्विंटल अवकाले अडीच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये. सरासरी दर पंचवीस ते पस्तीस रुपयापर्यंत आहे. सोलापूर मार्केट पाचशे चौसष्ट क्विंटल अवकाले पंधराशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे पंधरा ते बावीस रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. पुणे मार्केट सोळाशे पन्नास क्विंटल अवकाले सहाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा टोमॅटो मार्केट रेट पुणे या ठिकाणी सहा ते पंधरा रुपयापर्यंत बाजारभाव आहे. लेटेस्ट टोमॅटो मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, पुढील मार्केट आहे कोल्हापूर पंधराशे रुपये, खेड चाकण चौदाशे रुपये, पुणे पंधराशे रुपये, पुणे पिंपरी पंधराशे, वाई दोन हजार, मंगळवेढा दोन हजार, पनवेलमध्ये तीन हजार रुपयापर्यंत लेटेस्ट आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. टोमॅटो मार्केटसाठी लेटेस्ट राहुरी पंधराशे रुपये, पुणे पंधराशे ते दोन हजार, वाई दोन हजार, पनवेल तीन हजार, सोलापूर दोन हजार, भुसावळ दोन हजार रुपये आहे. अशाच महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.